श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक मुलीने आणि प्रत्येक कुटुंबाने कान उघडून ऐकावे असा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत महिलांच्या केसांचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व, तसेच केस कचऱ्यात टाकल्याने काय होते, कोणत्या दिवशी केस धुणे शुभ असते, कोणत्या दिवशी केस धुणे अशुभ मानले जाते, रोज केस धुतले तर काय परिणाम होतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे कसा नियम जो पाळल्यामुळे हजारो स्त्रियांचे आयुष्य बदललेले आहे. आपल्या हिंदू धर्मात स्त्रीला शक्तिस्वरूपा मानले जाते आणि स्त्रीच्या शरीरातील सर्वात मोठा शक्तिसाठा म्हणजे तिचे केस. केसांमध्ये स्त्रीची संकल्पशक्ती साठलेली असते. केसांमुळे स्त्रीचे तेज, आकर्षण, भाग्य टिकून राहते. देवी लक्ष्मी, पार्वती, दुर्गा सर्व देवी लांब निटस केसांसह दर्शवल्या जातात. याचा अर्थ काय? केस म्हणजे केवळ सौंदर्य नाही, ते सौभाग्याचे प्रतीक आहे. धार्मिक मान्यतेनुसार केसांमध्ये ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असते. ज्या स्त्रीचे केस नेहमी अस्वच्छ, विस्कटलेले असतात तिचे नकारात्मक ऊर्जा जास्त टिकते. म्हणूनच देवपूजेला बसताना केस नीट बांधलेले असावेत. स्वयंपाक करताना केस मोकळे ठेवू नये. केस कचऱ्यात टाकल्यास काय होते? तुमची नकारात्मक ऊर्जा कचऱ्यासोबत मिसळते. तुमच्या केसांवर कोणीही टाकलेले उपाय, टोणे टोटके लागू शकतात. घरात आर्थिक अडचणी, वाद, आजार वाढू शकतात. धार्मिक समजुतीनुसार केस म्हणजे व्यक्तीची ओळख. म्हणूनच केसांचा गैरवापर झाला तर आयुष्यात अनपेक्षित त्रास सुरू होतो. केस कचऱ्यात टाकू नका. शक्य असल्यास वाहत्या पाण्यात सोडावेत किंवा झाडाच्या मुळाशी पुरावेत किंवा एखाद्या कागदात गुंडाळून जाळावेत. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. धार्मिक दृष्टिकोनातून रोज केस धुणे योग्य मानले जात नाही, कारण केसांमधील तेज निघून जाते, सौभाग्य कमी होते, मानसिक अस्थिरता वाढते. आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा पुरेसे आहे. केस धुताना मंत्र जप करा. केस धुतल्यानंतर लगेच झाडू मारू नका. केस धुतल्यानंतर देवपूजा टाळा. ओले केस ठेवून झोपू नका. सायंकाळी केस मोकळे ठेवू नयेत. देवासमोर केस मोकळे ठेवू नयेत. केसांवरून पाय फिरवू नयेत. हे नियम पाळल्याने सौभाग्य टिकून राहते. आपण अनेक वेळा पाहतो, कोणतीही गोष्ट कारणे नसताना केस अचानक गळू लागतात, डोके जड वाटते, चिडचिड, भीती, वाईट विचार वाढतात. यामागे केवळ शारीरिक कारण नसून केसांवर बसणारी नकारात्मक शक्ती एक मोठे कारण असू शकते. केसांवर नकारात्मक शक्ती का जास्त आकर्षित होतात, कोणत्या स्त्रियांवर त्याचा परिणाम लवकर होतो, त्याची लक्षणं कोणती आणि त्यावर प्रभावी उपाय काय, तेही आपण बघूया. केस म्हणजे ऊर्जा ग्रहण करणारे अँटेना असतो. केसांमध्ये माणसाची संकल्पशक्ती, विचारशक्ती आणि स्मृती साठलेली असते. म्हणूनच साधू संत केस वाढवतात. डोक्यातील नसांशी केस हे जोडलेले असतात. म्हणूनच मानसिक स्थितीचा थेट परिणाम केसांवरती होत असतो. मोकळे केस म्हणजे ऊर्जेसाठी खुले द्वार आहे. विशेषतः संध्याकाळी आणि रात्री मोकळे केस धोकादायक मानले जातात. म्हणूनच पूर्वी स्त्रिया संध्याकाळी केस विंचरत नसत. ओले केस म्हणजे अस्थिर ऊर्जा. अशा वेळी नकारात्मक शक्ती पटकन आकर्षित होतात. ओले केस ठेवून झोपणे, ओले केस ठेवून बाहेर जाणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. केस म्हणजे तुमची ओळख आहे. कचऱ्यात टाकलेले केस नकारात्मक शक्तीचे साधन बनू शकते. टोण्या टोटक्यांसाठी वापरले जाऊ शकतात. अस्वच्छ केस म्हणजे नकारात्मक कंपन्या. जिथे अस्वच्छता असते तिथे नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि सतत वाईट विचार येतात, जास्त चिंता तयार होते, नकारात्मक विचार मनामध्ये येतात. अचानक केस गळणे, डोके जड वाटणे, केस विंचरताना राग येणे, झोपेत भीतीदायक स्वप्न पडणे, एकटं बसावंसं वाटणे, देवपूजा टाळावीशी वाटणे ही लक्षणे दुर्लक्ष करू नका. जर केसांवर नकारात्मक ऊर्जा बसेल असेल तर हे लक्षणं आपल्याला मिळतात. कोणत्याही स्त्रियावर नकारात्मक शक्ती पटकन परिणाम करते तर ज्या स्त्रिया नेहमी तणावात असतात, ज्या स्त्रिया रडत रडत झोपतात, ज्या स्त्रिया केसांची योग्य काळजी घेत नाही, ज्या स्त्रिया देवपूजा करत नाहीत त्यांच्यावरती हा परिणाम खूप लवकर होतो. कोणत्या वेळेत केस सर्वात जास्त संवेदनशील असतात? संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 ते 4 या वेळेत केस विंचरणे, केस मोकळे ठेवणे, केस धुणे टाळावे. केस नेहमी बांधून ठेवावे. विशेषतः संध्याकाळी देवपूजेला बसताना सुद्धा केस बांधून ठेवावे. केस आठवड्यातून एक वेळा केसांना तेल लावा. नारळ तेल, थोडेसे तीळ तेल. तेल लावताना शांत मंत्र किंवा नामस्मरण करा. केस धुताना मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आठवड्यातून एक वेळा आंघोळीच्या पाण्यात थोडेसे खडे मीठ, नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जाते, हे टाकून आंघोळ केल्यामुळे. वाहत्या पाण्यामध्ये केस जे आहे तर ते आपले नेहमी जे गळालेले असतात तर ते टाकून द्यावे. धार्मिक मान्यतेनुसार सुंदर स्वच्छ केस हे स्थिर सौभाग्य आणि विस्कटलेले केस हे अस्थिर जीवन असते. केस म्हणजे केवळ सौंदर्य नाही, ते तुमचे कवच आहे, तुमचे संरक्षण आहे. जर केसांची योग्य काळजी घेतली तर नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूरच राहते. जरी आता आपण ह्या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग बघणार आहोत. केस धुणे ही फक्त स्वच्छतेची गोष्ट नाही, तर ती थेट स्त्रीच्या सौभाग्याशी, मानसिक स्थितीशी आणि घरातील सकारात्मकतेशी जोडलेली आहे. आपल्या धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट ऊर्जा असते. त्या दिवशी केस धुतल्याने कधी लाभ होतो तर कधी नकळत नुकसानही होते. आज आपण याचबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आता सर्वात प्रथम आपण बघूया महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवावेत. पहिला आहे तो म्हणजे बुधवार. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवार हा केस धुण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. असे मानले जाते की बुधवारी केस धुतल्याने घरात धनधान्याची वृद्धी होते आणि व्यवसायात यश मिळते. अविवाहित मुलींनी किंवा सौभाग्यवती महिलांनी या दिवशी केस धुणे लाभदायक ठरते. दुसरा जो दिवस आहे तो म्हणजे शुक्रवार. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीचा आणि शुक्र ग्रहाचा वार आहे. या दिवशी केस धुतल्याने सौंदर्य आणि आर्थिक सुबत्ता वाढते असे मानले जाते. तिसरा जो दिवस आहे तो म्हणजे रविवार. सुट्टीचा दिवस असल्याने अनेक महिला रविवारी केस धुतात. शास्त्रानुसार रविवारी केस धुणे चालू शकते, मात्र ज्याचे काही विशेष व्रत असेल त्यांनी सावधगिरी बाळगावी. महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत आता हे आपण बघणार आहोत. कोणते दिवस जे आहेत तर ते अशुभ आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जो दिवस आहे तो म्हणजे सोमवार. विवाहित महिलांनी सोमवारी केस धुणे टाळावे, कारण याचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर किंवा प्रगतीवरती होऊ शकतो अशी मान्यता आहे. मात्र ज्यांचा जन्म सोमवारी झाला आहे त्यांनी हा वार टाळणे अधिक गरजेचे आहे. दुसरा जो दिवस आहे तो म्हणजे मंगळवार. मंगळवारी केस धुतल्याने घरातील आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो, तसेच वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होण्याची शक्यता असते. तिसरा जो दिवस आहे तो म्हणजे गुरुवार. गुरुवार हा गुरुग्रहाचा आणि भगवान विष्णूंचा वार आहे. या दिवशी केस धुतल्याने घराची भरभराट कमी होते आणि लक्ष्मी माता प्रसन्न राहत नाही असे मानले जाते. जर गुरुवारी केस धुणे अत्यंत आवश्यक असेल तर केसांमधून बेसन किंवा दही लावून मगच केस धुवावेत, यामुळे दोष प्रभाव कमी होतात. तिसरा जो दिवस आहे तो म्हणजे शनिवार. शनिवारी केस धुणे शक्यतो टाळावे. विशेषतः ज्यांना शनीची साडेसाती सुरू आहे त्यांनी शनिवारी केस धुवू नयेत. काही विशेष नियम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाळायचे असतात. उपवास असल्यास ज्या दिवशी तुमचा कोणताही महत्त्वाचा उपवास असेल त्या दिवशी शक्यतो केस धुवू नयेत. सण आणि उत्सव असेल म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा किंवा घरामध्ये काही शुभकार्य, पूजा असेल त्या दिवशी केस धुण्याबाबत कुळाचाराप्रमाणे निर्णय घ्यावेत. तर आता आपण ही संपूर्ण माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. कारण बघा काय होतं की आपण भरपूर उपाय करतो, सेवा करतो, पण त्या केलेल्या उपायांचं आणि सेवेचं जे आहे तर ते आपल्याला फळ मिळत नाही. ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ना तर त्यामुळेच आपल्याला फळ मिळत नाही. जर तुमच्याकडनं ह्या चुका झालेल्या असेल तर नक्कीच आत्ता इथून पुढे ज्या ह्या चुका आहेत तर त्या टाळा. नक्कीच तुम्हाला संपूर्ण जे काही तुम्ही सेवा उपाय करता त्याचं फळ मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.